नमस्कार, मी आज तुम्हाला सुरमई फिश करी आणि सुरमई फ्राय ही रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी सुरमई घेतलेली आहे बघा. ह्याला मी आता 1 टेबलस्पून मीठ आणि एक अर्धा लिंबू पिळून लावून बाजूला ठेवणार आहे. यातली मी 500 ग्रॅम सुरमई घेणार आहे, बाकीची बाजूला ठेवणार आहे. 1 टेबलस्पून मीठ लावलं मी याला. मीठ आणि हळद आता लावून ठेवल्यामुळं, हळद नाही, मीठ आणि लिंबू लावून ठेवल्यामुळं फोडीना चांगलं लागतं ते. नंतर वरून घातलेलं आमटीलाच लागतं ते, पिसांना त्याची चव येत नाही म्हणून असं लावून ठेवायचं सुरुवातीला हे थोड्या वेळासाठी. लावून ह्यातलं मी आता फ्राय करण्यासाठी फिश काढलेला आहेत बाजूला. त्याच्यासाठी मसाला घेतला आहे बघा हा. लसूण, आलं, हळद, धनं, जिरं हा मसाला घेतलेला आहे मी. आणि 4-5 मिरच्या बेडगी घेतलेल्या आहेत, भिजत घातलेल्या होत्या त्या. त्यात आता मी गरम मसाला टाकते थोडा, एक अर्धा टीस्पून. थोडीशी मी आता त्यात मिरी पावडर टाकणार आहे, पाव टीस्पूनपेक्षा पण कमी. ते आता बारीक त्याची पेस्ट बनवून घेणार आहे मी. हीच पेस्ट आता मी फ्रायच्या पीसना लावून ठेवणार आहे. काढून घेते मी. हे बघा, आता लावून घेते मी ह्याला पिसांना. सगळीकडे सारखं लावून घ्यायचं. लावून झालेलं आहे, थोडा वेळ बाजूला ठेवते आता त्याला. आता मी करीसाठी मसाला घेतलेला आहे. 1 कप खोबरं, धनं, जिरं, कांदा, आलं, लसूण, हळद, भिजत घातलेली चिंच 1 टेबलस्पून आणि 7-8 मिरच्या हे पीस मी करीमध्ये घालणार आहे. हे आता मी वाटून घेते. हे कच्चंच घ्यायचं असतं फिशच्या करीला. ही गोवन पद्धतीची करी आहे. या करीला तेल पण गोव्याकडे वापरत नाही, पण मी थोडं वापरलेलं आहे. मिरच्या एक 7-8 भिजत घातलेल्या बेडगी आणि चिंच 1 टेबलस्पून घातलेली भिजत. हे सगळं आता मी चांगली याची पेस्ट वाटून घेते आता.
बारीक वाटून घेतलेलं आहे बघा, हे बघू शकता तुम्ही. तर मी पहिला फिश फ्राय करून घेणार आहे. पहिला त्याला लावून एक अर्धा तास झालेला आहे. ह्या पद्धतीनं मी सगळे घालून घेते कढईमध्ये. लिंबू आणि मीठ आधीच लावलेलं आहे, त्याच्यामुळे परत मी त्याला मीठ वगैरे काय लावलेलं नाही, कारण ते मीठ बरोबर लागलेलं होतं त्याला. परतून घेते मी थोडं. ह्याला मी दुसरं रवा किंवा असं काहीच लावलेलं नाही आहे, फक्त हाच मसाला लावून ठेवलेला आहे. रव्यानं कसं कोटिंग येतं आणि आत त्याला व्यवस्थित लागत नाही म्हणून मी लावलेला नाही. आणि ह्या पद्धतीनेच गोव्याकडे फिश करतात, हॉटेल पद्धतीने रवा लावतात. आता भाजत आलेला आहे बघा, काढून घेते आता मी हे. माझ्या रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कुठून बघताय कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे तुमच्यासाठी. सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेलं आहे आता हे बाजूला ठेवून घेते मी. आता मी करी बनवून घेते. तर हे करीसाठी वापरणार. आता थोडासाच त्यात कांदा घालणार आहे मी, कारण अगोदर मी मसाल्यामध्ये वापरलेला आहे. आता फोडणीमध्ये थोडासा टाकणार आहे. थोडासा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. ह्यामधला मी अर्धाच मसाला वापरणार आहे. 1 कप खोबरं घेतलेलं आहे मी ओलं, तुम्ही अर्धा कप घेऊ शकता. थोडा मसाला मी काढून बाजूला ठेवणार आहे. थोडा भास होतो. बाकीचं सेम प्रोसिजर ठेवा तुम्ही, फक्त खोबरं कमी केला तर चालतंय. तिरपळ एक पासा घालून घेतली मी, त्याचा वास शिजल्यानंतर चांगला येतो तिरपळचा. थोडंसं तेलात परतून घेतलं मी.
थोडं परतून झालं की आता मग त्यामध्ये थोडं पाणी घालून घेते. होत आलेलं आहे आता हे भाजून, कडेला तेल सुटलेलं आहे. पाणी घालून घेतलं मी आता. जेवढं आपल्याला घट्ट पातळ पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही पाणी वापरू शकता. थोडं गरम पाणीच घातलं आहे मी. कोकम एक 4-5 टाकली मी. त्याला उकळी आली की हे फिश घालून घ्यायचं. त्यामध्ये मीठ थोडंसं टाकलं मी, कारण कढीमध्ये पाणी वापरलं जातं त्यामुळं मीठ लावलेलं तेवढं पुरत नाही, बघूनच टाकायचं. फ्रायला कसं पाणी नसतं, भाजायचं असतं, त्याच्यामुळे तेवढ्या मिठामध्ये बास होतं ते. तर एक 10 मिनटं याला शिजू द्यायचं. 10 मिनटात शिजतात ते. झाकून ठेवते मी. झालेले आहेत बघा 10 मिनटं शिजलेले आहेत पीस आता ह्यामधले. हे बघा इतपत दाट झालेली आहे. ठेवून घेते बाजूला मी. बघू शकता तुम्ही.